नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद आणि Akshay हे टेरेसवर गप्पा करत असतात. तर आनंद Akshay ला म्हणतो की Akshay, मला माहिती आहे की तुझा शशिकांत मुकादम यांच्यावर खूप राग आहे, परंतु मी खात्रीने तुला सांगतो की शशिकांत मुकादम हे मुद्दाम आभीला बिघडवण्याचा प्रयत्न करतात. तो हे सर्व ठरवून करतो. तर Akshay म्हणतो की हो, 100% दादा, ही अशी माणसं आटल्या गाठीची असतात. या अशा माणसाला तू, मी आणि सर्व जग हे त्यांच्या मनासारखे वागावे असे कायम वाटत असते, पण आपण त्यांच्यासारखे झालो नाही. आपण आपला ट्रॅक वेगळा निवडला. आपल्यावर आईने चांगले संस्कार केले म्हणून आपण त्यांच्यासारखे वागत नाही आणि त्याच गोष्टीचा त्यांना खूप राग येतो. त्यांच्या वागण्या बोलण्यातून आपल्याला सतत ही गोष्ट जाणवत राहते की त्यांना आपल्यासारखे करायचे, पण तसेच झाले नाही, कारण मी त्यांच्यासारखा वागत नाही हीच त्यांच्या मनामध्ये खतखत आहे. ही सतत मला त्यांच्या वागण्या बोलण्यातून जाणवत असते. फक्त आभे आता डिप्रेशनमध्ये आहे म्हणून त्याच डिप्रेशनचा ते आता सध्या फायदा घेतात. आपण त्यांच्यासारखे होऊ शकलो नाही म्हणून ते आभ्याला त्यांच्यासारखं करण्याचा प्रयत्न करतात 100%. तर Akshay ला खूप राग येत असतो. तेव्हा आनंद म्हणतो की Akshay जरा शांत हो. Akshay म्हणतो की नाही रे दादा, नाही शांत होऊ शकत. अर्थाची जबाबदारी मी आणि rama ने घेतली की नाही, आणि ती जबाबदारी आनंदाने घेतली. मग तिला मोठे करताना आणि तिच्यावर संस्कार करताना घरातील वातावरण आम्हाला आनंदी असायला हवे आणि सेफ असे डिप्रेसिंग वातावरण आणि कायमची त्यांची भीती हे असे वातावरण आम्हाला नाही आवडत. खरंच आम्हाला कंटाळा येतो. अरे दादा, मी कुठली कंप्लेंट नाही करत. अर्थाला आनंदानेच वाढवणार आहोत. तू आणि जान्हवी वहिनी हे पार्थच्या मागे असतात आणि ताईचे वेगळंच चालू आहे. आई तिला झेपेल तेवढं करत असते आणि आजीला तर हे झेपणार नाही, त्यामुळे आम्हाला तर हे सर्व करावेच लागेल आणि ते आम्ही करणार सुद्धा. पण अर्थासाठी घरातील वातावरण हे चांगले सेफ आम्हाला असायला हवे. आम्हाला खरंच कंटाळा येतो. कधी कधी असे वाटते की आमच्या नशिबी आनंदाचे काही क्षण येणार आहेत की नाही आणि येणारच नाही. आनंद म्हणतो की अरे Akshay, असं कसं म्हणतो? ऑफकोर्स येणार, नक्की येणार. हे असे हतबल घालून कसे चालन? अर्था सुद्धा आपल्या घरात आलेला एक आनंदच आहे रे. आणि अरे आम्ही आहोत, आपण जर जबाबदाऱ्या वाटून घेतल्या तर त्या आणखीन हलक्या होतील. अरे तू सांगून तर बघ, अर्था आता 3 महिन्याचीच झाली. मग मला असे वाटतं की Akshay, तुम्हाला दोघांना आता ब्रेकची गरज आहे, त्यामुळे तुम्ही दोघे प्लीज कुठेतरी जाऊन या. आम्ही अर्थाला सांभाळतो, अर्थाची काळजी प्लीज करू नका. तेव्हा Akshay म्हणतो की ब्रेक? अरे नाही दादा, मन नाही तयार होत. तेव्हा आनंद म्हणतो की अरे एकदा समोरच्यावर विश्वास तरी ठेव आणि मी सांगतो म्हणून तुम्ही दोघेजणी कुठेतरी बाहेर फिरायला जा. अर्थाची काळजी घेण्यासाठी आम्ही आहोत येथे. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, आयडिया चांगली आहे, पण rama ला हे सर्व कसे सांगू? आनंद म्हणतो की तिला कसे समजवायचे हे तर तुला चांगलीच माहिती आहे. एक गोष्ट थांब, मीच आता तुमच्यासाठी हॉटेल बुक करतो. Akshay म्हणतो की मला तर चालेल, पण ramaला कसे कन्व्हिन्स करू हेच मला कळत नाही. आनंद म्हणतो की सगळे होते. त्यानंतर Akshay ramaला हे समजवण्यासाठी रूममध्ये येतो आणि ramaला हे सर्व सांगतो. तर rama म्हणते की मी तुमच्याबरोबर कुठेही येणार नाही, तुम्ही हट्ट करू नका. Akshay म्हणतो की अगं rama, एकाच दिवसाचा प्रश्न आहे. तर rama म्हणते की एका दिवसाचा असो किंवा एका मिनिटाचा, पण अर्थाला सोडून मी नाही येऊ शकत. तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama, घरातील सर्वजण आहे तिला सांभाळण्यासाठी, काका काकू आजी आई वगैरे, त्यांची सुद्धा तिला सवय लागायला नको का? तर rama म्हणते की आओ, त्यांची पण सवय त्यांना हळूहळू लागेल, मग तिला सोडून जाण्याची काय गरज आहे? तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama, मला ते कळते, परंतु आपण सुद्धा खूप दमलेलो आहोत, आरामाची आपल्याला सुद्धा गरज आहे ना. तेव्हा rama म्हणते की आओ, मग घरातच थांबू, घरात थांबून आराम करू, बाहेर गेल्याने आणखीन आपण दमू, मग त्यापेक्षा घरातच राहू. तेव्हा Akshay म्हणतो की अगं एकाच दिवसाचा प्रश्न आहे. तर rama ऐकायला तयार होते, पण एकाच दिवसासाठी, एका दिवसापेक्षा मी एक सेकंदसुद्धा तेथे नाही थांबणार. Akshay म्हणतो की हो, नाही थांबायचे. त्यामुळे दुसऱ्या दिवशी rama ही जाण्यासाठी तयार होते आणि अर्थाला काय करायचे, तिची काळजी कशी घ्यायची हे सर्व ती काका आणि आनंद यांना सांगत असते. सीमा सुद्धा तेथेच असते. सीमाला मात्र थोडे हसू येत असते. तेव्हा सीमा म्हणते की कसे आहे भाऊजी, आपण मुले काही सांभाळलेलीच नाही, सर्व काही यांनाच कळते. काका म्हणतात की हो ना, डायरेक्ट आपली मुले अशीच मोठी झालीत. तेव्हा सीमा म्हणते की अगं बाई जा ना तू, बॅग भर, आम्हाला कळते अर्थाची काळजी कशी घ्यायची ते. तेव्हा rama म्हणते की मी बॅग अगोदरच भरून ठेवलेली आहे आणि येथे काही रुमाल्स आहे, दुपटी वगैरे सर्व काही मी येथे ठेवलेली ती सांगत असते. तेव्हा सीमा म्हणते की अगं माहिती आहे, आणि हात जोडून म्हणते की अगं बाई जा ना. तेव्हा काका अर्थाला म्हणतात की कळले का काकूबाई, काकीबाई चालल्या फिरायला आणि अर्थाला घेऊन नाही चालल्या, आजोबा आहे ना अर्थाला सांभाळण्यासाठी, मग मस्तपैकी आपण धमाल करू. तेव्हा सीमा म्हणते की नाही, अर्था ही आजीबरोबर धमाल करणार, आजोबांबरोबर नाही. तेव्हा आनंद म्हणतो की एक मिनिट तुम्ही शांत व्हा, आज प्रिन्सेस त्याच्या अँडी काकाबरोबर धमाल करणार. आनंद सीमा काका यांच्यामध्ये सुरू असते की अर्था माझ्याकडे राहणार. तर तेवढ्यात Akshay बॅग घेऊन बाहेर येतो आणि ते सर्व बघून Akshay म्हणतो की rama, आपल्याला एक दिवस नाही तर 4 दिवस बाहेर जावे लागेल, म्हणून अर्थाला सर्वांकडे येण्याचा चान्स येईल. तेव्हा rama म्हणते की त्याची काय गरज, एक दिवस ठरले ना, मग एका दिवसात जाऊ आणि पटकन मागे येऊ आणि काही लागले तर आम्हाला फोन करा. तेव्हा सर्वजण म्हणतात की हो नक्की करू. अर्था खूप गोड हसत असते. तर Akshay तिच्याकडे बघून म्हणतो की काका अरे एकदा दे ना माझ्याकडे. Akshay अर्थाला म्हणतो की आम्ही चाललो, कुणाला त्रास द्यायचा नाही, आत्ता जातो आत्ता येतो. म्हणून लगेच rama ही अर्थाला घेते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते. ramaसुद्धा अर्थाला तेच म्हणते की आम्ही असे जातो आणि असे येतो, कुणाला त्रास देऊ नकोस. तेव्हा सीमा म्हणते की अगं रमे, एकच दिवस चाललात, मग त्यातील काही क्षण इथे कशाला वाया घालवतात.
जा लगेच. आणि काकांना म्हणते की भाऊजी तुम्ही घ्या अर्थाला. काका म्हणतात की अरे उशीर होतो, पटकन द्या आणि पटकन जा. तेवढ्यात पार्वती आजी बाहेर येते. आजी लगेच Akshay ला म्हणते की काय रे Akshay, कुठे बाहेर निघालात का? तर Akshay म्हणतो की हो, आम्ही बाहेर निघालोत. आजी म्हणते की अर्थाला सोडून? तेव्हा rama लगेच म्हणते की हो बघा, तुम्हाला सुद्धा वाटते ना आम्ही अर्थाला सोडून जायला नको. आणि आई आजी मी तेच म्हणत होते की अर्थाला सोडून नको जायला. तर आनंद आणि सीमा डोक्यालाच हात लावतात आणि Akshay ला rama म्हणते की तुम्हाला आराम करायचा, तुम्ही आराम करा, मी थांबते अर्थाजवळ, मला आराम करायची काही गरज नाही. तर सीमा म्हणते की काय ग rama, वेडी आहेस का? तेव्हा सीमा आई आजीला म्हणते की आई हे बघा, हे दोघे दिवस रात्र अर्थाची काळजी घेत असतात, मग त्यांना आराम नको का? त्यांना आरामच मिळत नाही म्हणूनच ते कुठेतरी बाहेर एका दिवसासाठी चाललेत. तेव्हा आजी लगेच म्हणते की जाऊन दे, मी कुठे काय म्हणते, आणि जा आराम करून या. सीमा आणि काकांना खूप आनंद होतो. सीमा खुश होऊन म्हणते की जा आता. Akshay म्हणतो की rama चल. तर rama म्हणते की पण ते, तर काका म्हणतात की पण ते वगैरे काही नाही, चल आता जा. तेव्हा rama निघताना म्हणते की फोन करा. तर सीमा म्हणते की बाय बाय टाटा. तेव्हा काका हे पार्वती आजीकडे बघून अर्थाला म्हणतात की हे बघ, पांढऱ्या केसांची म्हातारी तुझी पणजी आजी. तेव्हा Akshay आणि rama गाडीजवळ येतात. तर Akshay rama ला म्हणतो की ऐक ना, एकदा मी अर्थाला बघून येऊ का? तर rama म्हणते की नको, माझ्यावर अविश्वास दाखवल्यासारखे होईल, मला सुद्धा बघावेसे वाटते, परंतु कंट्रोल करावे लागेल आपल्याला, पण करावेच लागेल हे सर्व आज न उद्या. तर Akshay म्हणतो की अगं आपण अर्थाशिवाय राहू शकतो असे तुला वाटते का? तेव्हा rama च्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि लगेच ती म्हणते की उद्या बघू आपण, पण आत्ता चला म्हणून लगेच गाडीमध्ये बसते आणि गाडीमध्ये बसून ते दोघे निघून जातात. तर मयुरी हे सर्व बघते आणि लगेच पार्वती आजीला म्हणते की काय ग आजी, तू आज Akshay ला पुन्हा फेवर केले का? तेव्हा आजी म्हणते की काय ग मयुरी, नको ना सारखी अशी पिरपिर करू. तेव्हा मयुरी म्हणते आजी काय ग, काय पिरपिर केली मी, तू का असे वागतेस ग, तू Akshay rama ला परत बाहेर पाठवले का? तेव्हा पार्वती आजी म्हणते की हे बघ मयुरी, Akshay ची एक बाजू जरी लुळी असली तरी दुसरी बाजू भक्कम आहे. तेव्हा मयुरी विचारते की म्हणजे काय? तेव्हा पार्वती आजी म्हणते की मला एक गोष्ट सांग की आरती गेल्यापासून तू किती वेळेस अर्थाला तुझ्याजवळ घेतलेस किंवा तिची काळजी घेतली? तेव्हा मयुरी म्हणते की आजी तू माझ्यावरच येऊन का पडते, कारण घरातील कोणीही तिला जवळ नाही घेतलेले, Akshay rama सोडले तर. तेव्हा आजी म्हणते की तेच आपल्याला दिसते की rama आणि Akshay सोडून कोणीही अर्थाची काळजी घेत नाही, मग त्यांना जरा ब्रेक नको का द्यायला, ते किती थकले दोघे जण. तेव्हा मयुरी म्हणते की अगं आजी, तुला केव्हापासून त्यांची इतकी काळजी वाटायला लागली? तेव्हा आजी म्हणते की अगं Akshay ची काळजी तर मला पहिल्यापासून आहेस, इकडे बघूनच मी त्यांना बाहेर पाठवले आणि तुला जर बाहेर जायचे असेल तर तू सुद्धा जाऊ शकते, तुला कोणी अडवले नाहीतर घे अर्थाची काळजी. तेव्हा मयुरी म्हणते की आजी मला हे नाही जमणार, ताराचे करता करताच माझ्या नाकी नऊ आलेत आणि त्या अर्थाला आणखीन कुठे सांभाळू. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मग शांतच राहा, तुला कळत नाही की अर्थाला rama आणि Akshay पासून दूर करण्याचा हा एकच मार्ग आहे. एकदा अर्था मोठी झाल्यानंतर तिला आपल्याकडून कसे वळून घ्यायचे हे तू माझ्यावर सोड. तेव्हा मयुरी म्हणते की आजी तुला असे वाटते की rama अर्थाला इतक्या सहजासहजी सोडेल? आजी म्हणते की मी आहे ना, माझ्या डोक्यामध्ये सर्व प्लॅन तयारच आहे. अर्था थोडी मोठी झाल्यानंतर तिला बोर्डिंगमध्ये पाठवायचे शिस्तीमध्ये, त्याहून ती मोठी झाली तर फॉरेनला पाठवायचे शिकण्यासाठी. तोपर्यंत तिची काय काळजी त्या रमाला घ्यायची घेऊन दे. अति रागाने धीट वागा, अशी परिस्थिती आपल्यावर यायला नको. तेव्हा मयुरी लगेच खुश होते आणि आजी खरंच तू ग्रेट आहे, पुढचा खरंच खूप छान विचार करून ठेवला. तेव्हा आजी म्हणते की मयुरी म्हणूनच आज मी इथे आहे आणि तू तिथे, त्यामुळे एक गोष्ट तू चांगलीच लक्षात ठेव, इथून पुढे मी जे काही वागेल ते चांगलेच असेल याची तू खात्री ठेव. त्यानंतर इकडे rama आणि Akshay एका हॉटेलच्या मस्त रूमवर येतात आणि रूम बघून खूपच खुश होऊन ते बेडवर आपली पाठ टेकवतात. तर रमासुद्धा म्हणते की खरंच किती दिवस झाले की असे शांत पाठ टेकून आपण झोपलेलोच नाही, पाठीला सुद्धा तर सवय राहिलेली नाही. तेव्हा Akshay म्हणतो की हो, निवांत शांत झोपच मिळत नाही आपल्याला, झोपच पूर्ण होत नाही rama. तेव्हा अक्षयच्या लक्षात येते की rama झोपली असेल, लगेच तो उठतो आणि उठ rama उठ, आपण इकडे झोपण्यासाठी आलोत का? rama उठते आणि हो बोलते. तर Akshay म्हणतो की हो ठीक आहे, मला मान्य आहे की आपण झोपण्यासाठीच आलो, मग नुसतेच असे आपण झोपून नाही राहायचे, आपल्याला असा एकांत वेळ किती दिवसातून मिळाला हे सांग मला, आपल्याला वेळ मिळाला का? तर rama म्हणते की हो खरे आहे तुमचे, आपल्याला वेळ नाही मिळाला. तेव्हा rama अक्षयचे हात आपल्या हातामध्ये धरते आणि त्याचे बोटही मस्त हे चोळून देत असते. तर Akshay म्हणतो की अगं खरंच खूप छान वाटते. तर rama म्हणते की हो, ते पॉइंट्स असतात ना आयक्यू प्रेशरचे. तर Akshay म्हणतो आयक्यू इथे आणि इथे असते, डोक्याला हात लावून म्हणतो, आणि कानाला सुद्धा आयक्यू नाही तर ते ॲक्युप्रेशर. तर rama म्हणते की तेच ते. Akshay विचारतो की तू शिकली का? तर rama म्हणते की नाही हो, मोबाईलवर व्हिडिओ बघितला होता, त्यात सर्व पॉईंट सांगितले होते की हाताचा पॉईंट, पाठीचा पॉईंट, पायाचा पॉईंट सर्व सांगितले होते. तेव्हा Akshay म्हणतो की हो, पायाचे तुकडे सुद्धा पडलेत, कारण अर्थाला घेऊन आपण दिवसभर फिरत असतो. तर rama म्हणते की एक काम करा, मी तुमचे पाय चोळून देते. Akshay म्हणतो की नको ग. तर rama म्हणते की हो पडा. तर Akshay म्हणतो की अगं तू हात चेपले बाद झाले. तर rama म्हणते की पडा. तेव्हा Akshay म्हणतो की ठीक आहे, मग असे की असे झोपू. तर rama म्हणते की पोटावर झोपा. तेव्हा rama ही अक्षयचे पाय चेपून देत असते. अक्षयला खूप मस्त वाटत असते आणि खरंच खूप छान असे म्हणत असतानाच rama लगेच खाली पडते. तर Akshay म्हणतो की काय? तर rama आई ग असे म्हणून परत खुश होऊन अक्षयकडे मस्त स्माईल करत ती बघत असते. तेव्हा rama पुन्हा आई ग म्हणते. तर Akshay म्हणतो की काय झाले? तर rama म्हणते की अहो खांदा दुखतो. तर Akshay म्हणतो की असे अचानक कसा? तर rama म्हणते की कायमच दुखतो, पण मला वेळ कुठे त्याच्याकडे लक्ष द्यायला. तेव्हा Akshay म्हणतो की अगं अचानक असा कसा दुखतो? तर rama म्हणते अर्था डाव्या खांद्यावर झोपते, तिला तशी सवय आहे त्यामुळे मग. तेव्हा Akshay म्हणतो की तू अशी समोर बस, मी चेपून देतो. rama नाही नको म्हणत असते. तर Akshay म्हणतो की मी तुझे ऐकले ना, तू माझे पाय चेपून दिले, मग आता मी तुझी पाठ चेपून देतो. तेव्हा rama Akshay समोर बसते. तर Akshay मस्त अशी तिची खांदा चेपून देत असतो. त्यानंतर इकडे अर्था ही जान्हवी जवळ असते आणि ती खूप रडत असते. तेव्हा जान्हवी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्था काही ऐकायला तयार नसते. आणि सीमाला जान्हवी म्हणते की आई बघ ना, पार्थ असा होता पण इतका रडत नव्हता, परंतु अर्था मात्र खूप रडते, खाली ठेवल्यानंतर तर खूपच रडते आणि हातपार दुखून गेले. तर आनंद म्हणतो की अगं जानू तू असे काय करते, कारण अर्था रडते कारण तिच्याजवळ आईचा स्पर्शसुद्धा नाही आणि पार्थ जेव्हा रडत होता तेव्हा तुझा स्पर्श त्याच्याजवळ होता. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे हो, पण आपण आहोत ना हिच्याकडे. सीमा म्हणते की अगं जानू तुझं अगदी बरोबर आहे, परंतु शेवटी आईची ऊब ती आईची ऊब आणि तिला आईचं दूधसुद्धा नाही मिळत, म्हणून आणखीन त्रास होत असेल. जान्हवी म्हणते की हो खरं आहे आई तुमचं, अक्षयची खरंच कमालच आहे. बघ ना, हिला घेऊन घेऊन माझे हात आत्ताच कंटाळले आणि ते दोघे हिचं सर्व काही करत असतात, थोडीशी सुद्धा कुरकुर करत नाही, पण आता माझे हात जास्त दुखायला लागले. तेव्हा काका म्हणतात की अगं जान्हवी दे माझ्याकडे, मी बघतो. आणि काका अर्थाला घेऊन म्हणतात की काय अर्था, जान्हवी काकूच्या हाताला काटे टोचतात का? तेव्हा अर्था तर लगेच शांत होती. तर जान्हवी म्हणते की हे पग शांत बसली आणि अर्थाला दूध पिण्यासाठी बॉटल देतं, तर अर्थ मस्त दूध पित असते. त्यानंतर इकडे Akshay रमाची पाठ चेपून देत असतो. तर rama आई ग बरे वाटते, खूपच छान असे म्हणत असते. तर Akshay म्हणतो की काय ग कशाला इतके आवाज काढतेस? तर rama म्हणते की अहो मला बरे वाटते. Akshay म्हणतो की काय ग बाहेर लोकांना काय वाटेल, आणि Akshay पुन्हा बोलायचं थांबतो. rama म्हणते की काय हो, तर Akshay म्हणतो की काय नाही, कंटिन्यू. आणि rama म्हणते की खूप छान वाटते, बरं वाटते, त्यामुळे आता बाद झाले, मी तुमचं डोकं चेपून देते. तर Akshay म्हणतो की पुरे पुरे, आणि तू पुढे बघ, मी तुझी पुन्हा पाठ चेपून देतो. आणि Akshay पुन्हा रमाची मस्त पाठ चेपून देत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत घरी येतो आणि सीमाला विचारतो की rama आणि Akshay कुठे गेलेत? ते बाहेर गेले, त्यांना सुद्धा आराम हवा आहे ना? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की काय म्हणजे हा ताटाखालचा मांजर बायकोचे पाय दाबून देणार, तिची सेवा करणार, मीच त्यांना बाहेर काढतो. त्यानंतर इकडे Akshay रमाला म्हणत असतो की सकाळी उठल्यापासून अर्थाचे काय चालले हाच एक विषय आपल्या डोक्यामध्ये असतो, तिच्याशिवाय सकाळी आपला पाय निघत नव्हता. तर rama म्हणते तिच्याशिवाय आपल्या डोक्यामध्ये दुसरा विषयच नसतो. तेव्हा शशिकांत लगेच त्यांना घरी येण्यासाठी मुद्दाम अक्षयला फोन करतो आणि अर्था तापाने खूप फणफणलेली आहे असे खोटे सांगतो. तेव्हा ते ऐकून रमाने अक्षयला तर धक्काच बसतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.